मौजे हिंगणी, तालुका करमाळा येथील भाविक सौ कमल मोहन बाबर यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस 5 किलो 425 ग्रॅम वजनाच्या चांदीच्या वस्तू अर्पण केल्या आहेत. त्याची किंमत रुपये 4,77,000 रुपये इतकी आहे. यावेळी मंदिर समितीच्या वतीने सौ बाबर यांचा सत्कार मंदिर समितीचे सदस्य ह.ब.प. ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर व व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्या हस्ते श्रींची प्रतिमा व उपरणे देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी देणगीदार यांचे कुटुंब विभाग प्रमुख ज्ञानेश्वर कुलकर्णी उपस्थित होते. सदरची देणगी कै कानून मोहन बाबर यांच्या स्मरणार्थ मिळाली असून या चांदी वस्तूचे वर्णन गरुड व हनुमंत पताका असे आहे. विविध सण उत्सव व यात्रा कालावधीत श्रींच्या मिरवणुकीवेळी या चांदीच्या पताकाचा वापर करण्यात येणार आहे. सौ बाबर यांच्या मुलाचे नुकतेच अपघाती निधन झाले. यानंतर आपल्या मुलाच्या संपत्तीतील काही हिस्स्यातून मुलाच्या स्मरणार्थ पांडुरंग चरणी आईने हे दान दिले आहे. त्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या निस्सीम भक्त असून मागील अनेक वर्षांपासून आषाढी व कार्तिकी वारी करीत आहेत.